त्या समाजाकरता जगले. म्हणून आजही मामांच्या आयुष्याचा चंदनासारखा सुगंध तुमच्या आमच्यामध्ये दरवळत आहे. तुका म्हणे गुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. ज्ञानेश्वर माऊली तुम्ही संत माय बाप कृपावंत काय, मी पतित कीर्तिवानो अवतार तुम्हा धरा या कारण, उद्धर या जन जड जीवा. या असणाऱ्या अभंगावरती सरळ सरळ चिंतन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ऐका बर का, तुम्हा सर्व मंडळींची या ठिकाणी रजा घेतो. जातो बर का आता घरी. आजी, हो आजी, जातो आता मी घरी. तुमची पण रजा घेतो आणि बाळू मामांची पण रजा घेतो. परत तुमची माझी गाठ भेट होईल न होईल, तुमच्या सर्वांच्या चरणाचा स्पर्श करतो. जातो माघारी बाळू मामा, जातो माघारी बाळू मामा, तुमची दर्शन झाले मामा. जातो माघारी माघारी बाळू मामा, जातो माघारी बाळू मामा, तुमचे दर्शन झाले, तुमचे दर्शन झाले. तुमच्या सर्वांच्या चरणाचं आणि बाळू मामांच्या चरणाचं दर्शन घेतो. झालेली कीर्तनरूपी सेवा तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या चरणावरती, बाळूमामांच्या भक्तांच्या चरणावरती समर्पित करतो. माझ्या बाळूमामाच्या चरणावरती समर्पित करतो. पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करतो. माझ्या माते पित्याच्या चरणावरती समर्पित करतो. आणि आमचे गुरुवर्य आदरणीय हरिभक्तीपरायण भजन सम्राट गायनाचार्य गान कोकिळा आदरणीय हरिभक्तीपरायण विनोदजी महाराज झेंडे गुरुजी गुरुजींच्या चरणावरती या ठिकाणी समर्पित करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. तुकाराम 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 तुकाराम.